आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दादरच्या चैत्यभूमीवर जाऊन महामानवाला विनम्रपणे अभिवादन केलं. तसंच चैत्यभूमीच्या आवारात भरवलेल्या प्रदर्शनाला भेट देऊन हे प्रदर्शन पाहिलं. यावेळी शिंदे यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त राज्यातील जनतेला शुभेच्छा दिल्या. नागपुरात डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त उत्साहाचं वातावरण आहे. नागपूरच्या दीक्षाभूमीत महामानवाला अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला आहे. नागपूर आकाशवाणीत देखील महामानवाला अभिवादन केल्यानंतर Akashvani Doordarshan S C S T कर्मचारी कल्याण संघटनेच्या वतीनं अन्नदानाचा उपक्रम राबवण्यात आला. आज राष्ट्रीय अग्निशमन सेवा दिन पाळला जात आहे. चौदा एप्रिल एकोणीसशे चौवेचाळीस रोजी मुंबई बंदरात दारुगोळ्याचा साठा असलेल्या बोटीला लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवताना मुंबई अग्निशमन दलाचे सहासष्ट अधिकारी आणि जवान शहीद झाले होते. या घटनेच्या स्मरणार्थ हा दिवस पाळला जातो. मराठा समाजाला लवकरात लवकर ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलं नाही तर येत्या पाच जूनपासून पुन्हा बेमुदत उपोषण सुरू करण्याचा इशारा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मराठा समाजही विधानसभा निवडणुकीची तयारी करेल असंही पाटील यांनी सांगितलं. ते आज मुंबईत चैत्यभूमीवर वार्ताहरांशी बोलत होते. मल्याळी नववर्ष दिन अर्थात विशू आज साजरा केला जात आहे. मल्याळी परंपरेनुसार शेतात चांगलं धान्य पिकावं या उद्देशानं हा दिवस साजरा केला जातो. केरळमधील गुरुवायूर, श्री पद्मनाभ मंदिर, शबरीमला ही प्रमुख मंदिरं आकर्षक फुलांनी सजवण्यात आली असून तिथं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. केरळसह जगात जिथं जिथं मल्याळी समाज आहे तिथं तिथं हा दिवस साजरा केला जात आहे. हिंदी सिने अभिनेता सलमान खान याची मुंबईत सदनिका असलेल्या वांद्रे परिसरात आज पहाटे पाच वाजेच्या सुमारास गोळीबाराचा प्रकार घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेतर्फे या प्रकरणी तपास करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सलमानला याआधी अनेक वेळा जीवाला धोका असण्याच्या धमक्या देण्यात आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारानं देशभरात वेग घेतला आहे. आकाशवाणीवरूनही राजकीय पक्षांना प्रचारासाठी निश्चित वेळ उपलब्ध करून देण्यात आली आहे. हे कार्यक्रम उद्यापासून प्रसारित होणार आहेत. यामुळं आकाशवाणी मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून दुपारी तीन वाजता प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र उद्या आणि परवा म्हणजेच पंधरा आणि सोळा एप्रिल रोजी दुपारी तीन ऐवजी संध्याकाळी चार वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.